श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1705 या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण दशमी, बुधवार दिनांक 25 डिसेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 11/9/1993, बैठक क्रमांक 164. परमपूज्य सद्गुरूंनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचा हा 19वा भाग आहे. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना म्हणतात, श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. आपल्या आश्रमात भगवंताची पावले उमटली आहेत. पावले उमटलेले आहेत याचाच अर्थ ते भगवंत येथे निवासाला असतात त्याचेच हे चिन्ह आहे. अशा ठिकाणी दर्शनाला येताना सर्व भक्तांनी खूप पवित्र ठेवूनच यायला पाहिजे. येथे येणाऱ्या भक्तांनी दर्शनापूर्वी कांदा लसूण खाऊ नये. ज्याला अगदीच ते खायचंच असेल त्याने हवे तर रात्री घरी गेल्यावर ते खावे, परंतु शक्यतो ते खाणे टाळावेच. इथे दर्शनाला येणारी काही माणसं समारंभात, लग्नकार्यात सुद्धा जाऊन येत असतात, तर काही तिथे जेवूनही येत असतात. तुम्ही सामान्य माणसे असल्याने तुम्हाला तसे जाणे जरुरीचे असते. अशा वेळी तुम्हाला तिथे अनेक व्यक्तींचा स्पर्श झालेला असतो व तुमच्या जेवणातही कांदा लसूण आलेला असतो. तेव्हा अशा प्रसंगी तुम्ही भक्तांनीच इथे येणे टाळायला पाहिजे. अशा गोष्टी भक्तांना समजणे आवश्यकच आहे. तुम्ही त्या लग्नाच्या कार्यालयातून येथे येताना खूप वेळा आणखीही बाहेरची मंडळी तुमच्याबरोबर दर्शनाला येत असतात. ती मंडळी दर्शनाला येताना इथे सहज वेळ घालवायला म्हणून सुद्धा येत असतात. हे तुम्ही समजून घेऊन लग्नाच्या कार्यालयातील कोणालाही तुमच्याबरोबर इथे आणू नका. एक एक करत खूप माणसं नंतर त्या कार्यालयातून इथे येत राहतात. वेळी अवेळी इथे दर्शनाला रांगा लावतात. मला अशा गोष्टींपासून खूप त्रास होतो. तुम्ही पुढील काळात तरी अशा गोष्टींपासून सावध राहणे गरजेचे आहे. बाहेरगावाहून येणाऱ्या भक्तांनीही दर्शनाला येताना घरातून निघाल्यापासून परत घरी पोहोचेपर्यंत अशीच काळजी घेणं आवश्यक आहे. हॉटेलमधील खाणं हे सर्वांनीच त्यासाठी टाळावे. प्रवासात आपला कांदा लसूण विरहित आहार बरोबर ठेवावा. त्यामुळे बाहेरचे अन्न खाण्याची वेळ तुमच्यावर येणार नाही व तुमच्या शरीराचे व मनाचेही पावित्र्य टिकू शकेल.
मनाचे पावित्र्य, मनाची शांतता ही तुमच्या आहारावर व संगतीवर अवलंबून असते. चांगल्या वृत्तीच्या माणसांच्या सहवासात राहा. धर्मावर, भगवंतावर ज्यांची श्रद्धा असेल त्यांच्याच बरोबर राहण्याचा प्रयत्न करा. तुमच्या प्रगतीत येणारे हे अडथळे तुम्ही दूर केले पाहिजेत. जेव्हा तुम्ही तुमची प्रगती करण्याचा प्रयत्न कराल तेव्हा ती शक्ती तुम्हाला त्यात जरूर सहकार्य करेलच. या स्थानाचे महत्त्व व पावित्र्य हे सांभाळण्यासाठी सर्व भक्तांनीच तसे कार्यरत राहायला हवे आहे. तुम्हीच जर बेजबाबदारपणे आचरण केले तर कसे होणार? या शक्तीनेच तुम्हाला आधार दिल्याने तुमच्यावर येणारी अनेक संकटे बाहेरच्या बाहेर निवारण होत असतात, याचेही ज्ञान तुम्हाला असणे आवश्यक आहे. या शक्तीच्या आधाराने जशी संकटे दूर होत असतात तसेच अनेक आनंददायक तुमच्या मनाप्रमाणे घटनाही विनासायास घडून येत असतात. या सर्वांचा विचार केला तर तुम्हाला या स्थानाची किती सेवा करणं आवश्यक आहे हे तुमच्या लक्षात येईल. इथे दर्शनाला येऊ लागल्यापासून अनेकांची व्यसने दूर झाली आहेत व काहींचे असाध्य रोगही दूर झालेले आहेत, तर काहींना डॉक्टरांनी अपत्य होणार नाही असे सांगितले तरी व्यवस्थित अपत्यही झाले आहेत. तेव्हा प्रत्येक भक्ताने इथे येताना भावनेने या व या शक्तीची सेवा करीत राहा.
जे भक्त या स्थानाचे चरणांची संपूर्ण तन मन धन अर्पून सेवा करीत राहतील त्यांचा भावी काळात उद्धारच होईल.
तेव्हा तुम्ही प्रत्येकाने या स्थानाचा अभिमान बाळगा. या स्थानाला योग्य आचरण करून मान द्या. विचित्र वागून या स्थानाला खाली आणू नका. समाजातील खूप मंडळी आपल्यावर टीका करण्यासाठी संधी शोधत असतात, याचे भान ठेवा. हे तुम्हाला परखडपणे मीच सांगू शकतो. झाडाच्या सावलीखाली लहान लहान रोपटी लावली तर हिरवी फक्त दिसतात, पण त्यांना फळे फुले येत नसतात व ते येण्यासाठीच काही वेळेला अशा रोपट्यांना अधूनमधून उन्हाचे चटके द्यावेच लागतात.
तेव्हाच त्या रोपट्यांचीही व्यवस्थित वाढ पुढे चालू राहते व फळे फुले त्यांना येऊ लागतात.
हा निसर्गाचाच नियम आहे. तुम्ही सर्व भक्तांनी शुद्ध पवित्र राहून स्वतःची प्रगती तर केली पाहिजे, ते तर तुमच्या सर्वांचे कर्तव्यच आहे. परंतु त्याच्याशिवाय तुम्ही जेव्हा बाहेर समाजात जात असाल तेव्हाही तुमच्या सभोवतालच्या परिसरात तुमच्या गुरूंना अथवा भगवंताला नावे ठेवणारी कोणी माणसं दिसली तर तुम्ही त्यांचा गैरसमज दूर करू शकले पाहिजेत. हे अहमदनगर गाव औरंगजेबाने वसवलेले असल्याने औरंगजेबाचेही काही गुण या गावातील जनतेमध्ये आलेले आहेत. औरंगजेबाने स्वतःच्या वडिलांना तुरुंगात टाकून राज्य ताब्यात घेतले होते, हे तर सर्वश्रुतच आहे. त्यामुळे अशा प्रकारची माणसं आपल्या धर्मावर व धर्मगुरूंवर टीका करीत असतात. अशा माणसांना सुद्धा तुम्हाला गप्प करता यायला पाहिजे.
इथे दर्शनाला येणारे काही भक्त त्यांच्या जवळच्या नातेवाईकांनी, मित्रांनी तसेच इतर संबंधितांनी इथे माझ्या दर्शनाला यावे यासाठी प्रयत्न करीत असतात.
अशा वेळी त्यातील काही मंडळी इथे दर्शनाला येत असतात तर काही बिलकुल इकडे येत नसतात. अशा वेळी भक्तांनी आपल्या अशा नातेवाईकांना इथे येण्यासाठी अधिक गळ घालू नये. त्यांच्या नशिबात या चरणांचे दर्शन, सहवास नसेल तर तुम्ही तरी किती प्रयत्न करणार. त्याचप्रमाणे तुम्ही जर अधिकाधिक प्रयत्न केले तर त्या व्यक्ती इथे आल्याच नाहीत तर तुमचे प्रयत्न, तुमची शक्ती वाया तर जातेच, त्याशिवाय तुमच्या गुरूंचेही महत्त्व कमी झाल्यासारखे होते. तेव्हा असे प्रयत्न कोणी करू नका. तुम्हाला हे चरण सुदैवाने लाभलेले आहेत तर तुम्ही त्यांचे महत्त्व जाणून स्वतःपुरती सेवा केली तरी पुरे. आपले नातेवाईक इथे आले नाहीत तर त्यांच्या नशिबातच या चरणांचे दर्शन, आसरा नाही असे समजून त्यांना इथे येण्यासाठी पुन्हा पुन्हा कधीही आग्रह करू नका. तुमचे गुरु हे सध्याच्या काळातील सर्वश्रेष्ठ व्यक्ती आहेत.
त्यांचे दर्शन घेण्यासाठी कोणालाही येथे तुम्ही बोलवण्याची गरज नाही. फुलांचा सुगंध कधीही लपून राहत नाही.
त्याचप्रमाणे ही मंडळी आपोआप पुढील काळात येथे येण्यासाठी तुमच्या मागे स्वतः लागतील, हे तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा. आपल्या गुरूंचा दर्जा भक्त मंडळींनीही लक्षात घेऊन त्यांच्या कार्याचा, अधिकाराचा जरूर प्रचार करावा, परंतु ते करीत असताना त्यांचा मोठेपणा हा अबाधित कसा राहील याची काळजी सर्व भक्तांनी घेणे अतिशय जरुरीचे आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.